कोल्हापूर चांगलंच आहे की शाहू महाराजांनी चांगलीच केली, परंतु आत्ता या राज्यकर्त्यांना नाही लक्ष आहे.
हा, पण आता इथले लोक बाकी सगळं.
रस्ते काय सगळे खड्ड्यातच रस्ता आहे की
खड्डे
हा
सगळे डिजिटल लावत्यात 100 कोटी 200 कोटी, रस्ता कुठं आहे?
हा हा हा
रस्ता नाही.
कोल्हापुरातील रस्ते आता भाजप सरकार असल्यामुळे, महायुतीचं सरकार असल्यामुळे रस्ते ते होत आहेत सगळे.
हा हा हा
केंद्रात महायुती आहे, राज्यात महायुती आहे, तसंच कोल्हापूरमध्ये पण महायुतीचा दरदरा राहणारच, राहणार राहणार, कारण लोकांची कामं होत आहेत.
राहणार हा
लाडक्या बहिणी सगळ्या महायुतीकडे वळलेल्या आहेत.
हा हा
ट्रॅफिकची समस्या आहे. आता रोडवर आम्ही गाड्या लावतोय, ट्रॅफिकवाले येतात, गाड्या घेऊन जातात.
हा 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 हा.
700-700 रुपये दंड होतोय आम्हाला. मार्केटला पार्किंगची सोय नाही, स्वच्छता नाही.
इथं पार्किंग सोय नाही. हा
मार्केटमध्ये बाथरूमची सोय पाहिजे.
हा हा
इकडं भाजी मार्केट आहे, लेडीजसाठी इकडे बाथरूम नाही.
फडणवीसनी आणि मोदी सरकारने आणि शिंदेनी ही जी कामं केली आहेत ती त्यांच्यातनं झाली नाही.
हा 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 हा. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, कोल्हापूर महानगरपालिकेचा रणसंग्राम चालू झाला आहे आणि त्याच अनुषंगानं आपण कोल्हापूरमधल्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या लोकांचं नेमकं म्हणणं काय आहे, लोक महानगरपालिकेविषयी नेमकं कोणत्या चर्चा लोकांमध्ये आहेत करते हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. 15 तारखेला मतदान आणि 16 तारखेला मतमोजणी होणार आहे. या कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये जवळपास 5 लाख मतदार या ठिकाणी आपला हक्क बजावणार आहेत. परंतु नेमकं लोकांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे करतं हे बघणं अतिशय महत्वाचं आहे. खरं तर राजकीय चर्चा देखील मोठ्या प्रमाणावरती उधाण आल्याचे चित्र आपण त्या ठिकाणी बघायला मिळतं. या तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोल्हापूरमध्ये यावेळेस महिला मतदार मोठ्या प्रमाणात आहे आणि खरं तर तेच निकालावरती मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकणार अशी चर्चा देखील कोल्हापूरमध्ये आहे. परंतु कोल्हापूरकरांचे महत्वाचे प्रश्न, त्यांच्या हक्काचे प्रश्न, त्यांच्या मूलभूत गरजा ह्या खरं तर सुटलेत का? चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्ते, कसं आहे मार्केट?
नमस्कार, बोला की. मार्केट 100 रुपये, 80 रुपये, 80 रुपये 100.
100 रुपये. बर, जोरात आहे का?
हा,
एवढंच कसं काय आणलंय?
एवढा माल एवढाच आहे हो.
माल एवढाच आहे, संपत आला काय?
माल कमी आहे, माल कमी आहे.
माल कमी आहे. बर, काय म्हणते महानगरपालिका इकडं?
काय मार्केट पाहिजे आपल्या, काय नाही देणं घेणं काय नाही.
बर, कोल्हापूरमध्ये काय सोयी सुविधा आहे त्या चांगल्या?
काय खड्डे सगळे आहेत, रस्ता नाही, रस्ता बघितला ना, खड्डे खड्डे सगळे आहेत,
हा, रस्ता? हा, बर, ट्रॅफिक?
Traffic jam.
बर, कशामुळे झाले असं? काय रस्ते करता येते इथे व्यवस्थित?
रस्ता नसल्यामुळे.
हा, अडचण येत्या. ठीक आहे, नमस्ते हो.
नमस्ते, बोला.
काय सकाळ सकाळ मार्केटला?
होय,
बर, काय म्हणते कोल्हापूर महानगरपालिका?
इलेक्शनचं कशाला आम्हाला विचारला? आम्ही म्हणलं मार्केटची समस्या विचारताय वाटतं.
इलेक्शन जाऊ द्या, काय इथं लोकांना अडचण येते?
काय इथे शेतकऱ्यांनी बसायला जागा नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, स्वच्छता नसते, गटरचा साफ नाही, असे काय.
हा, बर, हा, बर, हा, तुम्ही तक्रार करत नाही कोणाकडे?
कोण येते इथे? कॉर्पोरेशन येतात,
हा हा,
बघतात पेपर.
येत्यात, बघत्यात, जात्यात, करतो म्हणतात आणि परत पुढे जातात.
तशीच परिस्थिती आहे. बर,
1-2 दिवस येतात, चेक करतात, जातात, झालं, असं असतं.
हा, पण म्हणा असं ठाम इथं निर्णय कोण घेत नाही.
नाही नाही, कोण नाही.
हा, पाण्याची काय व्यवस्था आहे कोल्हापूर? आहे का व्यवस्थित पाणी? स्वच्छ पाणी आहे कोल्हापूरकरांना?
पाणी आता काय काळमवाडी झाले, परंतु अजून इथं अंतर्गत काम राहिलेलं आहे, ते करून घ्यायचे
हा, हम्म, बर बर. रस्ता कसा आहे कोल्हापुरात बाकी? आता आमच्याकडे बाहेर गेलं ना महाराष्ट्रामध्ये कुठं, कोल्हापूर म्हणजे लय मोठं सांगते, कोल्हापूर म्हणजे लय भारी सांगते तशी परिस्थिती.
असं समज. कोल्हापूर चांगलंच आहे की शाहू महाराजांनी चांगलीच केली, परंतु आत्ता या राज्यकर्त्यांना नाही लक्ष आहे.
हा, पण आता इथल्या लोकांनी हा
टोल नाका आणि परत भाविकांनी पार्किंगची व्यवस्था नाही.
हा
पार्किंग कुठं लावायची कळत नाही अंबाबाईला आलेले, अशी समस्या.
अडचण आहे त्या.
हो.
नमस्कार हो.
नमस्कार.
मार्केटची व्यवस्था बघायचं घ्या जरा.
बर, तुम्ही काय मार्केटला काय व्यापार येतात?
मार्केट शेतकरी.
शेतकरी. बर, काय वाटते कोल्हापूरमध्ये असल्या फिरताना इथं?
काय समस्या भरपूर आहेत कोल्हापूर.
हा
ट्रॅफिकची समस्या आहे.
हा
आता रोडवर आम्ही गाड्या लावतोय, ट्रॅफिकवाले येतात, गाड्या घेऊन जातात.
हा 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 हा.
700-700 रुपये दंड होतोय आम्हाला. मार्केटला पार्किंगची सोय नाही, स्वच्छता नाही.
इथं पार्किंग सोय नाही. हा, मग इथे महानगरपालिका लक्ष देत नाही का?
नाही, महानगरपालिकेचे कर्मचारी येतात, पाहत्यात, जातात, परत ठोस निर्णय काय झालेले नाही.
हा, काय निर्णय इथं? हा, बाकी कोल्हापूरमध्ये काय अडचण आहे फिरताना?
खड्डेमुक्त कोल्हापूर नाही आहे.
हा हा, धुळीची समस्या
खड्डेमुक्त कोल्हापूर व्हायला पाहिजे. धुरीची समस्या भरपूर आहे.
आहे, बदल झाला पाहिजे.
फक्त काम डिजिटलवरच आहे, रोडवर नाही.
काम रोडवरती नाही. नमस्ते हो.
नमस्ते.
काय करतोय का व्यापार?
हो, आपल्या घरच्या शेतातून आहे.
बर, काय म्हणते कोल्हापूर कसं आहे?
कोल्हापूर वातावरण चांगलं आहे.
हा,
सगळ्याच गोष्टीनं कोल्हापूर हे अव्वल स्थानावर आहे. त्यामुळं कोल्हापूर हे आपलं एक नंबरलाच राहणार राहणार.
राहणार. हा, काय लोक खड्डे दिले रस्त्यामध्ये?
खड्डे कोल्हापुरातील रस्ते आता भाजप सरकार असल्यामुळे, महायुतीचं सरकार असल्यामुळे रस्ते ते होत आहेत सगळे.
हा हा हा,
केंद्रात महायुती आहे, राज्यात महायुती आहे, तसंच कोल्हापूरमध्ये पण महायुतीचा दरदरा राहणारच, राहणार राहणार.
राहणार. हा
कारण लोकांची कामं होत आहेत, लाडक्या बहिणी सगळ्या महायुतीकडे वळलेल्या आहेत.
हा
कारण गोरगरिबांना पैसे मिळत आहेत, त्यामुळं सरकार हे महायुतीचं येणार, ते प्रबल दावेदार राहणार.
हा हा. आता निवडणूक लागली की महानगरपालिकेची?
हो, लागलेले आहे.
हा
महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे.
हा
आता त्यात राज्यामध्ये सर्वत्र महायुती एकत्र नाही, पण कोल्हापूर जिल्ह्यात महायुती एकत्र लढत आहे.
हा हा हा
महायुतीमध्ये भाजप 36 सीटावर, आपलं शिंदे सेना 30 सीटावरती आहे आणि तसंच राष्ट्रवादी हसन मुश्रीफ साहेब 15 सीट आहेत.
हा.
त्यामुळं
हे कोणी केलं सगळं एकत्र यांना?
हे सगळं म्हटलं तर वरल्या नेत्यांनी एकत्रितपणे बैठक घेऊन चंद्रकांत दादा असू द्यात, तसेच मुन्ना महाडिक असू द्यात खासदार साहेब, तसंच धैर्यशील माने आमचे खासदार असू द्यात, या सगळ्यांनी एकत्रित येऊन हा निर्णय घेतलेला आहे.
हा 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 हा. बर.
त्यामुळे कोल्हापूरचा रंकाळ्याचा विकास असू दे, तसेच पद्धतीनं महालक्ष्मी मंदिरचे डेव्हलपमेंट असू दे, हे चांगल्या पद्धतीनं होणार आणि येत्या ह्या पंचवार्षिक ह्याला आपलं महानगरपालिका ही महायुतीची राहणार.
हा बर. हा. आणि आघाडी काय कामं केली ते इथं? काँग्रेसची काय कामं नाही ते इथं?
नाही, बऱ्यापैकी कसं झालंय, वरती महायुती असल्यामुळं खाली काँग्रेसकडून कामं होणं हे अनपेक्षितच आहे, कारण निधी ही भाजपच देऊ शकते आणि भाजपमधून केंद्रातून निधी येऊ शकणार आहे.
हा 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 हा
त्यामुळे महायुतीला जेवढं आपण निवडून देईन त्या पद्धतीनं आपण चांगलं योग्य पद्धतीनं आपण कोल्हापूर डेव्हलप करू शकतोय.
हा. म्हणजे महायुती पाहिजे इथं.
महायुतीचं सरकार आलंच पाहिजे.
काय अजून काका काय म्हणते बघू. नमस्ते हो. काय म्हणते मार्केट
काय नाही, ढिल्ल पडले.
कसं काय?
10-20 रुपये किलो चालू आहे.
10-20 रुपये किलो चालू आहे. तुमचं कुठलं गाव?
हा, मानेगाव, रुकडी मानेगाव.
गाव कुठलं राहत आहे? मानेगाव. बर. हा हा हा. कसं आहे कोल्हापूर? बरं आहे का आपलं कोल्हापूर?
आहे बरंच म्हणे.
आहे का स्वच्छता आहे का? रस्ते चांगला आहे का?
नाही, काय स्वच्छता कुठे आहे चांगली?
हा
डांबरी केली नाही, डबरं पडले, काय करणार आहे
हा हा. काय करते महानगरपालिका?
आता त्यांनाच नाही माहिती.
नमस्ते.
नमस्ते.
व्यापारी का घरचं आहे सगळं?
घरचे शेतकरी आहे.
शेतकरी आहे. बर, कसं वाटतंय कोल्हापुरात आल्यावर?
कोल्हापुरात आल्यावर काय चांगलंच वाटणार आहे.
चांगलं वाटतं या. बर.
आमचं कोल्हापूर आहे.
हा हा हा. बर, पण ठेवलंय लोकांच्या शेती राजकीय नेत्यांनी तुमचं कोल्हापूर ठेवलंय का चांगलं?
त्याला आता पर्याय नाही, त्याला कोणच काय बदलू शकत नाही.
हा. बर, रस्ता ते कसं यायचं?
आहे बऱ्यापैकी आहे.
हा, पाणी सोय ते.
असं चांगलं पण म्हणता येत नाही आणि खराब पण म्हणता येत नाही.
हा. बर, बाकी इथं शौचालयाची सुव्यवस्था आहे का कोल्हापूरमध्ये?
हम्म?
शौचालयाची, पार्किंगची व्यवस्था आहे का?
आहे आहे.
आहे.
पार्किंगचे असे हे नाही, आपलं ऍडजस्ट करून कुठं पण लावू शकतो.
हा, ऍडजस्ट करून लावावं लागतं. तर अशा जोरदार व्यापार.
हा,
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
बर बर. काय म्हणते मार्केट सध्याला?
मार्केट आता जरा आहे बऱ्यापैकी आज तेजीमध्ये चालू आहे.
बर, तेजीमध्ये चालू आहे. बर, कोल्हापूरमध्ये काय चालू आहे?
कोल्हापूरमध्ये काय आता हे आता मार्केट
विकासाचं कोल्हापूर झालंय का? म्हणजे विकसित झालंय का कोल्हापूर?
अजून तरी काय सध्या अजून दिसत नाही.
दिसत नाही त्या.
हा.
महिलांसाठी कोल्हापूरमध्ये चांगल्या सुविधा आहेत का?
नाही.
काय पाहिजे इथं?
मार्केटमध्ये बाथरूमची सोय पाहिजे.
हा हा.
इकडं भाजी मार्केट आहे, लेडीजसाठी इकडे बाथरूम नाहीये.
सोय नाही.
नाही आहे.
मग तुम्ही तक्रार करत नाही कोणाकडे?
पुन्हा तक्रार करायचं. आम्ही इथं मार्केटला माल घेतोय आणि जातोय.
हा
आणि इकडे भरपूर बायका इकडे विकायला बसलेल्या असतात, त्या पण सगळ्या बाहेरच्याच असतात. इकडे बाथरूमची सुविधा झाली पाहिजे.
हा. बाथरूम सोय सुद्धा पाहिजे. काका नमस्ते हो. लय घेतले माळवई?
नमस्ते नमस्ते. माळवं नाही, कामिनी.
बर, शेतकरी इथे. बर, काय वाटतंय कोल्हापुरात आल्या असं भारी वाटतंय का? म्हणजे रस्ता बिस्ता सगळं व्यवस्था आहे का कोल्हापूरमध्ये?
अजून रस्ते काय व्यवस्थित नाहीत, रस्ते व्हायला पाहिजेत.
हा. बर, काय करायचं? महानगरपालिका निवडणूक लागली, जे ती म्हणते आम्ही करतो रस्ते, कोण करेल रस्ते इथं?
नाही, कोण नुसतं आश्वासन देतात, कोण काही रस्ते काही करत नाही.
बर,
आता बघूया काय येते आता ह्या इलेक्शनला काय होते बघू.
इलेक्शनला काय होतं बघू.
हा
आता खरं तर बरेच वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती इथली आपली महानगरपालिका, त्यांनी का काम केलं इथं वाटतं?
हा, बरोबर. हो, काय आश्वासनच की आता केंद्रात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे इकडे निधी पण येऊ शकत नाही ना.
हा हा हा.
जर सत्ता यायला पाहिजे महाविकासची,
इथं सत्ता यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
नमस्ते हो.
नमस्कार.
काय म्हणतो व्यापार?
एक नंबर आहे, चांगला आहे.
बर, मार्केट आहे चांगलं. हा, काय कोल्हापूरमध्ये लोक वर नाही, काय सोयी नाही म्हणते, रस्ते व्यवस्थित नाही. हा, सगळं.
रस्ता खराब आहे, सगळे रस्ते खराब आहेत.
हा.
आणि जे आता रस्ते म्हणजे चालू केलेत रिपेअर करायला, तो दर्जा तर एकदम थर्ड क्लास आहे.
हम्म हम्म हम्म.
मग त्याला टोल द्यायचा, टोल टॅक्स द्यायचा, परत माझ्या गाडी ज्या वेळेला मी खरेदी करतो त्यावेळेला 15 वर्षाचा आणि टॅक्स घ्यायचा.
हा हा.
हे सगळे टॅक्सेस आहेत, त्यात काय प्रगती नाही आहे, नाही, फक्त महागाई आहे.
बर, नाही. कोण करेल प्रगती? तर महायुती करेल का आघाडी करेल?
कोणच करणार नाही, सगळे एका माळाची मनीच आहेत.
हा हा हा.
हा, कोण करणार नाही, कोणी नाही.
कोणावर विश्वास ठेवणार कोण नाही. हा
कसं आहे, नवीन माणूस येणार काय म्हणतोय मी करतो, तो जुना झाला की तेच करतोय, दुसरं कोण काय करत नाही.
हा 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 हा. आता तिकडे लोक मध्ये वर केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप, इथं भाजप यायला पाहिजे. येईल का? होईल का
भाजप पाहिजे आणि पाहिजे तुम्हाला.
लोक म्हणते तिकडे
भाजपचा काही उपयोग नाही त्याचा.
नाही.
10 वर्षात
हा
पूर्ण कायापालट केलं त्यांनी.
केलाय. दादा नमस्ते हो.
नमस्कार.
काय व्यापारी मार्केटला कसं काय, शेतकरी कोणीकडनं?
शेतकरी आहे आम्ही.
शेतकरी आहे, बर. काय म्हणते कोल्हापूर इकडे काय आहे ते सोयी सुविधा चांगल्या?
सुविधा काय आता निवडणुकीपुरत्या केल्यात सुविधा चालू.
हा हा हा.
रस्ते केलेत आता, यावर परत निवडून आल्यावर परत 5 वर्षांना पुढच्या निवडणुकीला होणार रस्ते.
हा, कोण फिरकत नाही तिकडे.
तसं कशाला कोण बघते आता? लोकांचा ऍक्सिडेंट किती झाला त्या रस्त्याला. साने गुरुजी रोडला आता ते कोबा आपल्या कॉन्क्रीटवर लेवल केली, नाही तर पहिल्या सगळे टू व्हीलरवाले पडतच होते वर इकडनं तिकडे जाताना.
हा हा हा.
आता लेवल केला, निवडणुकीच्या तोंडावरतीच केली होती.
बर बर. ट्रॅफिक समस्या काय होती इथं?
ट्रॉफिक समस्या आहे की कुठं आपले पावत्या फाडायला जिथे ट्रॉफिक होती तिथे कुठे ट्रॉफिक वाले आहेत.
हा हा हा. हा हा हा. आणि कोल्हापूरमध्ये यायला काय काळापूर्वी टोल नाका बी चालू केला, काय विषय वरती?
ते टोल नाका रस्त्यासाठीच केलता हो ते, सत्तेसाठी आपलं चाललेलं ते पण.
हा हा, मग ती बंद झाला परत?
होय, बंद पाडला त्याला
हा, कोणी पाडला बंद?
आपल्या कृती समितीने.
हा हा, बर बर बर. आता इकडून आता महानगरपालिकेची निवडणूक कोल्हापूरमध्ये लागली आहे, काय होईल इकडे, म्हणजे कोण आलं पाहिजे इथं भागात?
हा, आता ज्याचं कार्य आहे त्याला तिकीट नाही, आणि ज्याचं कार्य नाही, ज्याचा पैसा आहे त्याला तिकीट आहे.
हा
सगळी नाराज लोकच आहेत पक्षातली पण.
हा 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 हा.
जो पक्षासाठी एकनिष्ठ आहे त्याला तिकीटच कुठे दिलंय?
बर बर. हा,
तीच आता भांडणं चालूच आहेत. आता बघू काय होते, सगळ्या अडचणी वाढल्यात नाही.
त्यामुळे अडचण आहे. हा हा. बरं बरं. काय वाटतंय कोल्हापूर काय म्हणते इकडे नगरपालिकेला?
नगरपालिकेला काय सगळं आता काय पैशाचा महापूर आलाय सगळा, त्यामुळे काय सत्ता कोणाची येईल काय सांगता येत नाही.
हा,
ज्याच्याकडे जास्त पैसा तो निवडून येईल.
पण लोक काय विचार करून मतदान करणार यावेळेस?
लोक काय कामं बघून लोकांनी मतदान करायला पाहिजे.
हा, बर.
मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजे. रस्ते,
मग आता इथली नगरपालिका काँग्रेसकडे म्हणजे सतेज पाटलाकडे बरेच वर्ष होती, त्यांनी केलं नाही ते काम या भागामध्ये?
हा कामं कसं जवळजवळ 8-9 वर्ष झाले निवडणूक झालेली नाही आणि सत्ता बदल झाल्यानंतर सगळा निधी त्यांनी थांबला नाही, त्यामुळं महानगरपालिकेला निधी बऱ्यापैकी मिळालाच नाही.
हा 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 हा
त्यामुळं आहे त्या निधीवर काम करू शकले नाही महानगरपालिका.
हा. आता कोल्हापूर एवढं पर्यटन स्थळ मोठं आहे, लोक बाहेरची, पण साधी पार्किंगची पण व्यवस्था नाही त्यांना.
पार्किंगची व्यवस्था कशी झाली आहे, कोल्हापूरमध्ये प्रॉपर जागा कमी असल्यामुळं आणि रस्त्याला रोडला अतिक्रमण जास्त असल्यामुळं जागा जास्त नाहीच नाही गाड्या पार्किंगसाठी.
हम्म. हा हा
आणि जी जागा आहे प्रॉपर ती जरा जास्त लांब असल्यामुळं जास्त पार्किंग होऊ शकत नाही.
हा. बरोबर. हा, तिथं भाजप सत्ता आली तर काय परिवर्तन होईल का?
भाजी सत्ता कोणाची पण विकास व्हायला पाहिजे. सत्ता कुठल्याही पक्षाची येऊ दे पण विकास व्हायला पाहिजे कोल्हापूरकरांचा.
हम्म. बरोबर का?
हो होय.
बर. आहे का कोल्हापूरमध्ये चांगला विकास झाला या?
हा म्हणजे त्यातलंच बरंच आहे म्हणायचं, म्हणजे एवढा काही जास्त नाही, मनासारखा नाही.
हा, म्हणावा असा विकास नाही.
नाही, रस्ता अजून व्हायचा, काय करायचं, इकडे करायचं आणि इकडे करायचं, ही अशी पद्धत आहे.
रस्ता कसा आहे इथं? हा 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 हा.
आणि ती बी पूर्ण नाही, अर्धवट ठेवायचं, एवढंच काम आहे.
बर बर. हा हा हा.
पण नुसते फक्त खर्च एवढे पैसे मंजूर झालेत, पण ते पैशाचा का उपयोग करत नाही.
हा, करत नाही ते.
नाही.
बर, कोण आता इथे भाजप बरं आहे का काँग्रेस बरं आहे इथं?
हिच्या वय मोदी सरकार बघा, मोदी सरकार येणार.
हा हा, येणार.
हा,
कशासाठी मोदी सरकार पाहिजे?
मोदी सरकारनं सगळे म्हणजे सगळी व्यवस्था थोडी बदल लावलेली आहे हो त्यांनी, त्याच्यामुळे.
हा, काँग्रेस?
काँग्रेसने आतापर्यंत कुठं काय केलंय?
हा हा
काहीच नाही केलेलं. म्हणजे मग आता आम्ही कसं म्हणणार की मोदींनी जे काय केलंय ते त्यांनी केलेलं नाही.
हा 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 हा, बरोबर. म्हणजे मोदी पाहिजे इथं.
हा,
काय कोल्हापूरमध्ये आहे ना सोयी सोयी चांगले?
आहे की बऱ्यापैकी आहे. जरा मंडई जरा घाण होते कधी कधी, तर जरा सुखसोय हे जरा स्वच्छता कमी वाटते जरा, बाकी काय नाही, आहे व्यवस्थित.
हा हा हा, बर बर बर. बाकी रस्ते ते कसं आहे?
रस्ते वगैरे चांगले आहेत, चांगले चांगलं आहे.
हा, रस्ता चांगला आहे इथं. गर्दी ट्रॅफिक लय होते म्हणते.
ट्रॉफिक इथं गर्दी होतेच ना, फुल मंडई असल्यामुळं गर्दी होतेच.
हा, बर बर बर. हा, ते पण पार्किंगची व्यवस्था पाहिजे चांगली.
पार्किंग नाही, पार्किंगची व्यवस्था नाही.
हा हा,
पार्किंग काय रस्त्यावर रोडवर गाडी लावली की उचलून येतात, त्याच्यामुळं पार्किंगची व्यवस्था जरा व्हावी.
हम्म. काय वाटतं कोल्हापूरमध्ये आले?
काय आहे की चांगला आहे.
चांगला आहे, सोयी सुविधा आहे त्या.
इथलं मार्केटचं तर चांगलं आहे.
हा
पहिला खड्डा होतं, आता खड्डे बिड्ड बंद केलं, सगळं लेवल मारलं, रस्ता लेवल मारलं.
हा, बर. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोल्हापूरमध्ये इथल्या लोकांना सोयी सुविधा चांगल्या आहेत का?
काय तुम्ही बघताच की रस्ता काय मीडियमच आहे.
हा, रस्ता कसा आहे कोल्हापूर? मिडियमच आहे.
मीडियम म्हणजे आता व्हायला लागले, बघूया आता काय काय.
बर, ट्रॉफिकची समस्या किती आहे कोल्हापूरमध्ये?
ट्रॉफिकच्या तर आता तर हल्ली एवढं वाढा लागले, काय बोलायचं हे नाही.
हा, बोलायची सुविधा नाही. बर, नमस्ते. हो हो, तुमचं काय नाव?
नमस्ते. बरं, काय म्हणताय? संगप्पा, कोल्हापूरचं.
तुम्ही कोल्हापूरच का? बर, काय वाटतंय कोल्हापूरमध्ये? बरं आहे का कोल्हापूर आपलं?
कोल्हापूर बरं आहे, चांगला आहे, एक नंबर आहे.
हा, रस्ता ते कसं आहे?
रस्ता जरा एक एक ठिकाणी बरोबर नाही, एक ठिकाणी चांगला आहे.
हा, बर, निवडणुकीकडे लक्ष आहे का? निवडणूक लागली, लक्ष आहे का तिकडे?
आहे की.
बर, कोण यायला पाहिजे?
आता कोण काय बोलायचं आम्हाला माहित नाही हो ते म्हणून असं.
माहित नाही.
हां,
बर, ठीक आहे, पण बदल व्हायला पाहिजे इथं काय थोडा.
बदल काय तर व्हायला पाहिजे जरा बदल.
हा, बदल.
काय म्हणजे काय, देवेंद्र फडणवीसनी आणि मोदी सरकारने आणि शिंदेनी ही जी कामं केली आहेत ती त्यांच्यातनं झाली नाही.
हा हा हा, हा, काँग्रेस हातनं.
हा, असं मला म्हणायचं आहे.
हा हा हा, बर. हा हा, त्यामुळे ते महत्वाचा विषय.
बरोबर आहे की नाही? हा,
ठीक आहे, ज्या पद्धतीनं का.
जे काय योजना जे वगैरे जे चालू केल्या त्या तिने केल्या नाही, हिने कुठे काय केले?
हा, हम्म हम्म, नमस्ते.
हा, बोला.
प्रॉपर कोल्हापूरच.
कोल्हापूर.
बर, काय म्हणते कोल्हापूर इकडं भारी वाटतंय का कोल्हापूरमध्ये फिरताना? रस्ते बिस्ते व्यवस्था आहे का?
आता आहेतच म्हणायचं, आता काय त्याला नाही.
म्हणायचं नाही, असलं तर म्हणायचं, नसलं नाही.
नाही, आहेत की, आहेत आहे की ट्रॉफिक समस्या पण आहे, नाही असं नाही.
बर, ट्रॉफिक समस्या किती आहे? हा, बर, निवडणुकीकडे लक्ष आहे तरुण पोरांचं?
नाही, आम्ही आहे, नाही असं नाही, पण एवढं सक्रिय नाही.
बर, सक्रिय नसलं तरी पण काय वाटतंय वर तुम्ही टीव्ही बघत असाल, बातम्यामध्ये तुम्ही बघत असाल, पण महायुती बरं वाटतंय इथं महाविकास आघाडी पाहिजे?
आता महायुती तर आहेच, 5 वर्षे चांगलं काम करत आलेलं आहे.
हा हा, महायुती पाहिजे.
आहे आता आहे बरे आहे. नाही, महायुती पाहिजे.
काका नमस्ते.
नमस्ते.
काय कोल्हापूरमध्ये आल्यावर आहे ना सोयी सुविधा सगळ्याला? म्हणजे जे माणसं बाहेर नेतात त्यांना आहे ना सोयी सुविधा?
नाही, या मार्केटची जर विचार केला तर कमी आहे सुविधा या मार्केटला.
हा
या मार्केटला पार्किंग व्यवस्था नाही आहे मुळात, त्यामुळं गाड्या कुठं पण कशा पण पार्किंग करून जातात लोक.
हा हा हा
आणि स्थानिक लेवलच्या बऱ्याच जणांनी त्रास दिला आहे शेतकऱ्यांना सुद्धा, इथं गाडी लावू नका, तिथं लावू नका गाड्या.
हा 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 बरोबर. हा
मग ते गाड्या फोडून टाकायचे इकडे तिकडं चालू असतं त्यांचं.
हा, आणि गाड्या ते पोलीसवाले पण उचलले बरंच.
पंचर होय.
हा, त्यांचा पण प्रॉब्लेम.
तर तिथं बाहेर जर आता PW खात्याच्या गाड्या ज्या असल्यात तर माणसांना लावायचा प्रश्न लय मोठा आहे.
हा हम्म
मग ते डायरेक्ट गाडी उचलून घेऊन जातात, काय असेल दंड भरावा लागतो.
हा हा
सामान्य शेतकऱ्यांचं नुकसान होतं फार, कारण ते इतक्या लांब आधीच येतात आणि मग 500 रुपये दंड, 600 रुपये दंड चालू असतं.
हा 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 हा, म्हणजे रस्त्याची सुविधा नाही ते इथे.
रस्त्याच्या सुविधा म्हणजे पार्किंगची व्यवस्था नाही आहे मार्केटला. पार्किंगची सुविधा जरा असली तर बरं झालं असतं.
बरोबर. नमस्ते हो.
नमस्कार.
इथले फुलं देवाला?
घेतली की. होय, देवाला नाही, आम्ही माळीकाम करतो.
बर. हा, बर बर बर, म्हणजे विक्रीसाठी फुलं.
विक्रीसाठी.
बर, काय म्हणते कोल्हापूर इकडं? आता आम्ही बऱ्याच जणांसोबत संवाद साधतोय, लोक म्हणते ते रस्ता व्यवस्थित नाही, पाण्याची अडचण आहे, ट्रॅफिकची अडचण आहे. काय यांचं खरं सगळं कोल्हापूर?
काय महानगरपालिकेला 6 वर्षे कोणच नाही ना, त्यामुळे जरा हे झालं.
हा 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 हा
आता जे आता 15 तारखेला होणार त्यानंतर बघूया काय सुविधा होईल ती.
हम्म, त्यानंतर बघूया.
होय,
पण काँग्रेसच्या काळामध्ये त्यांच्याकडे महानगरपालिका बरेच वर्ष होती.
काय झालेलं नाही त्याच्या.
हा, काँग्रेसनं काय केलं नाही?
नाही नाही,
हा, बर, मग त्यांनी काय केलं काम एवढ्या वर्ष तिथं?
काय काहीच नाही हो.
हा
आता करूया म्हणतात खरं, आता लोक तयार व्हायला पाहिजे का नको?
हा हा, भाजप करेल काम इथं आलं तर?
येणार की 100%.
कोण
भाजपचं जे जे सरकार आलं की होणार की, होणार होणार 100%.
काम होणार? हा, काँग्रेस आल्यावर?
आता ते काय त्यांच्या हातात आहे हो, आपल्या काय हातात आहे?
हा हा हा, बर. तर या एकूण या मार्केटमधल्या प्रतिक्रिया घेत असताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की ज्या पद्धतीने इथला विकास व्हायला पाहिजे होता तो विकास अजून त्या ठिकाणी प्रलंबितच आहे. रस्ता असेल, पाणी असेल आणि पार्किंगची मोठी समस्या असेल, तर इथले प्रश्न सामान्य इथले नागरिकांना त्या ठिकाणी अजून देखील सुटलेले बघायला मिळत नाहीत. तर या भागामध्ये असणारी मोठी वर्दळ असेल, मोठा मार्केट असेल या भागामध्ये, आणि त्यांच्या जर गाड्या रस्त्यावर लावून त्या ठिकाणी त्यांना त्रास सहन करावा लागत असेल किंवा इथले पोलीस अधिकारी त्यांच्या गाड्या उचलून नेत असतील तर इथल्या लोकांना त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था पाहिजे अशी मागणी त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी करत आहेत. महानगरपालिका ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या हातामध्ये होती त्यांनी ज्या पद्धतीने या भागाचा विकास करायला पाहिजे होता तो विकास झाला नाही. काही लोकांच्या ठिकाणी बोलून दाखवलं, वरती केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, त्याच पद्धतीने कोल्हापूरच्या महानगरपालिकेमध्ये देखील त्यांची सत्ता आली तर त्या ठिकाणी मोठी कामं होतील अशी देखील त्या ठिकाणी लोक आपल्यासोबत बोलून दाखवतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं लोक काय करणार हे देखील बघणं तेवढंच महत्वाचं आहे. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.